शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करतात. तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा आंबेडकरांचा. तसेच आपण या पिचचं उद्घाटन करतोय. जोरदार टाळ्या वाजवा उद्घाटन होत असताना. एक साऊंड नाही का रे? असं जोरदार असं पिचचं उद्घाटन होत आहे. सर्व गावकऱ्यांना विनंती आहे.
स्वागत करत आहोत. आमचे संजयजी तांबे साहेब यांचंही स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे आमचे भाऊ
नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आज आपल्या गावामध्ये क्रिकेटच्या मॅच आहेत, तर तिकडे आम्ही चाललो आहे आता सकाळच टी शर्ट वगैरे घालून. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
संजयजी गुप्ते साहेब यांचाही या मैदानाकडे आगमन झालेलं आहे. तरी गावदेवी क्रिकेट संघाच्या वतीने त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करतो.
हो नो हा
त्याचप्रमाणे
हो
आमचे गौरीशंकर नाचरे आणि भरत मलेकर यांचंही या मैदानामध्ये आगमन झालेलं आहे.
आदू ये, तू घालून जाय.
गावदेवी क्रिकेट संघाच्या वतीने त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. तसेच आमच्या गावचे अध्यक्ष, ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष अनंत गोविंद मांडवकर यांचंही या मैदानाकडे आगमन होत आहे. मी सर्व cricket संघाच्या सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण टाळ्यांच्या याच्यामध्ये त्यांचे स्वागत करायचं आहे.
इथं नाही भुरी मारला. ही काय भुरी आणला ना? त्याला हे काय रशी बिशी काय चिंदी बिंदी कुठं आहे? ते चिंदी कुठे? मग त्याला मार. काय रे?
का त्याला टू व्हीलर नाही, टू व्हीलर नाही त्याला. हो जीत, कधी आलास?
बोला शेठ. आईला तुम्ही नेता घनघन व्यक्ती का इकडनं नेता दादा.
गाडी नाद आहे तो, नादाशिवाय काय आहे?
मग ऐकणार आहोत तुम्ही. नाद केला होता तोच करायचा ना क्लास पर्यंत.
मग.
धन्यवाद संजयजी बालगुडे. श्री गावदेवी चषक रुखी आयोजित पर्व 2. आई कालकाई देवीच्या चरणी नतमस्तक, आई पद्मावती देवी चरणी नतमस्तक. भव्य दिव्य अंडरआर्म ओपन क्रिकेट स्पर्धा 2025 आपल्या रुखी गावामध्ये हॅलो सर्व तरुणांनी आज cricket सामने भरवलेत. या cricket सामन्याचे आज भव्य दिव्य असं उद्घाटन सोहळा आपण इथे हॅलो संपन्न करणार आहोत. तर मी सर्व गावदेवी विकास मंडळाचे सभासद, कार्यकर्ते आणि ग्रामस्थ यांना सर्वांना विनंती करतोय की त्यांनी आपण जिथे जिथे जागा आहे तिथे आपण सर्वांनी उभे राहायचंय आणि आपल्या गावाचे प्रथम नागरिक माननीय संदीपजी मांडवकर सरपंच यांना मी विनंती करतोय की त्यांनी आपण दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात करायची आहे. तर त्यांनी दीप प्रज्वलन करायला सुरुवात करायची आहे. सर्व ग्रामस्थांनी उभं राहायचं आहे.
आपल्या शुभहस्ते दीप ज्वलन करतायत. त्याचकाळी गावचे पुजारी हे पण दीप प्रज्वलन करत आहेत. त्यानंतर आपल्या रुकी गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाबूजी भागणे दीप प्रज्वलन करतायत. कृपया सर्वांनी जरा टाळ्या वाजवा. यानंतर आपले ज्येष्ठ नागरिक माननीय हरिश्चंद्रजी रावे दीप प्रज्वलन करतायत. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक पांडुरंग मांडवकर हे दीप प्रज्वलन करतील. दीप प्रज्वलन झाल्यानंतर आपण श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आपण हार अर्पण करणार आहोत. त्यानंतर घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचं आपण हार घालणार आहोत.
काय सुपारी पडेल.
तसेच आता आपण छत्रपती राजांना त्यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालणार आहोत.
नाही बोल. तुला
ते बोलतील त्यांच्याकडे द्या.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की. अष्टपती, भूपती, प्रजापती, अश्वपती, राजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज की. शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार अर्पण करतात. तर एकदा जोरदार टाळ्या वाजवा. आंबेडकरांचा, आंबेडकरांचा. सर्वजण एकत्र येऊन आपण उद्घाटन करायचंय, तर कृपया सर्वांना विनंती करतो की त्यांनी पिचकडे जायचंय आणि गावातील सर्व खेळाडूंनी दोन्ही साईडला रांगे करून उभं राहायचे. आयोजित पर्व दुसरे
तिकडे जा,
भव्य दिव्य अंडरआर्म ओपन क्रिकेट स्पर्धा 2025.
तिकडे जा.
भव्य दिव्य अंडरआर्म ओपन क्रिकेट स्पर्धा 2025 ची आपण आता पिचचं ओपनिंग करतोय. ओपनिंग माननीय या गावचे सर्वे सर्वा सरपंच माननीय संदीपजी मांडवकर, तसेच या गावचे ह्या वर्षाचे पाटील आनंदजी मांडवकर या दोघांच्या हस्ते तरुण मंडळी सर्व उत्साहित आनंदित वातावरणामध्ये अगदी जोमामध्ये काम करताना दिसत आहे. तसेच त्याला प्रोत्साहन म्हणून माननीय संजयजी बालगुडे आपलं काम धाम, तसेच आपण या पिचचं उद्घाटन करताय. जोरदार टाळ्या वाजवा उद्घाटन होत असताना. एक साऊंड नाही का रे? गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय असो.
सुंदर अशी पीस बनवले मुलाने, खूप अशी मेहनत घेतली. अशीच मेहनत प्रत्येक वैयक्तिक कामामध्ये पण करावी, हा एक संदेश देतो छोटासा. त्याचप्रमाणे गावदेवी विकास मंडळाचे जे जे काही काम असेल त्यामध्ये सर्व मुलांनी जशी आत्ता आपण प्रयत्न मेहनत करताय तशी गावदेवी विकास मंडळासाठी मदत करा, आपलं श्रेय द्या, अशी मी या ठिकाणी आपणास एक कळकळीची विनंती करतो की जिथे गाव असेल तिथे तुम्हाला हाक मारल्यानंतर तुम्ही ताबडतोब तिथे हजर राहायला पाहिजे, कारण तुमच्या आनंदात्सवासाठी आज गावकरी तुमच्या आनंदामध्ये सहभागी होत आहेत. बरोबर आवाज तुमच्या आनंदामध्ये सहभागी होत आहेत. तसंच आपलं गाव नावलौकिक कसं होईल त्यामध्ये आपला मोलाचा वाटा असेल असं काहीतरी करावं. तसेच आपला एक ह्या रुखी गावचा चमचमता तारा युट्यूबर युवराज नासरे जसं आपल्या गावाचं नावलौकिक करतात तसंच सर्व मुलांनी काही ना काही प्रेरणा घेऊन त्यांच्याबरोबर आपण तयारी करावी. तसेच आता एक नावारूपाला आलेले युट्यूबर्स सुमित टेमकर ह्याही मुलाने चांगल्या प्रकारचे युट्यूबर्स करतात. रुखी गावाचं नाव जोरदार असं पिचचं उद्घाटन होत आहे. सर्व गावकऱ्यांना विनंती आहे.
की संदीपजी मांडवकर यांचा आपण पुष्पगुच्छ घेऊन स्वागत करायचंय. आमच्या या cricket संघाचे कर्णधार सुमित जाधव आणि रोहित, सर्व 4-5 जण आलात तरी चालेल. सरपंच साहेबांचं आपण पुष्प देऊन स्वागत करायचंय आणि सर्व संघाच्या सदस्यांना विनंती करतो की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे.
धन्यवाद साहेब, तुमच्या आगमनाची आम्ही आतुरतेने वाट पाहत होतो. त्याचप्रमाणे आमच्या गावचे ग्रामीण अध्यक्ष अनंतजी मांडवकर साहेब यांचंही आम्ही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करीत आहोत. संघाच्या सर्व कार्यकर्त्यांना मी विनंती करतो, सर्व सदस्यांना विनंती करतो की आपण 4-5 जण यायचं पुढे आणि पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. अनंतजी मांडवकर साहेब, ग्रामीण अध्यक्ष आणि त्याचप्रमाणे आमचे ग्रामीण पाटील या गावचे मानकरी या वर्षाचे अनंतजी मांडवकर, वसंतजी मांडवकर स्वागत करत आहोत. आमचे संजयजी तांबे साहेब यांचंही स्वागत करत आहोत. त्याचप्रमाणे आमचे भाऊ रामचंद्र मोरे यांचंही आम्ही पुष्प देऊन स्वागत करत आहोत. आमचे खरोखरच ज्यांच्याकडून आम्ही cricket ची प्रेरणा, त्यांच्याकडून cricket शिकलो, आमचे सुभाषदादा जाधव यांचंही आम्ही पुष्प देऊन स्वागत करत आहोत. cricket चा सामना असेल तर आवर्जून पाहण्यासाठी कामावरून सुट्टी मारणारे हे cricket रसिक. त्याचप्रमाणे आमचे
गावदेवी चरणी नतमस्तक होऊन आज आपल्या गावामध्ये गावदेवी चषक, गावदेवी चषकच्या वतीनं आपल्या गावातील सर्व युवक मंडळ यांनी या गावदेवी चषक क्रिकेट सामन्याचं आयोजन केलेलं आहे. आणि या आजच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित या गावचे ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष, या गावचे सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ असे कार्यकर्ते, त्याचबरोबर आपल्या जिल्हा परिषद शाळा रुखी मराठी या शाळेचे शिक्षकवृंद, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थ आणि या ठिकाणी उपस्थित सर्व cricket रसिक या सर्वांना या ठिकाणी सर्वप्रथम या आजच्या कार्यक्रमासाठी आपणा सर्वांना शुभेच्छा देतो.